तर मी आज कुकर लावणार आहे. आज आम्हाला खिचडी भात बनवायचा आहे, त्यामुळं. मम्मी, आज काय करते तू? लयच घाई घाई.
अगं, आज एकादशी आहे.
हा का?
खिचडी पडती ते.
खिचडी वय.
रानात जायचंय.
हम्म परतली का पण ती चांगली?
हा.
तर या जेवण करायला. आज मला उपवास आहे, तर आम्ही खिचडी बनवलेली आहे मम्मीनी आधीच, आणि तर आता खात आहे. तर आजीला पण दिली खिचडी आणि मी पण खात आहे. तुम्ही पण या खायला. इतका राळा पडलाय, मला सगळे काम आवरावं लागते. मी नाही नीट केलं तर चांगलं दिसत नाही, त्यामुळं मलाच आवडत नाही असं राळा पडलेला. तर मी आम्ही नदीवर चाललेलो आहोत आणि आम्हाला नदीवरून आहे ना कपडे धुवून आणायचे आहेत, त्यामुळं तर नदीला परत पाणी वाढलेलं आहे आमच्या, परत काही कमी होणारच नाही पाणी. आणि हे पहा, आमचे पायल कपडे धुत आहे. तर बघा कसं स्वच्छ पाणी आहे. नदीवर आमचे कपडे धुवून झालेले आहेत. तर एकदम काहीच वेळ लागत नाही कपडे धुवायला पण. अशा प्रकारे आम्ही कपडे धुतले आणि आता घरी निघलेलो आहोत. तर काय रस्ता नाही नीट, पण तरी जावंच लागत आहे ना आता. तर आम्ही आता जेवण करतोय रात्रीचं. तर उपवास आहे, तर भगरीचा भात केला आहे आणि अशा प्रकारे आमचा आज दिवस संपलेला आहे. क्या हो गया?